संसार करायचा, संसार सोडायचा का? बोला की आता, मोकळ्या मनानं बोला की आता, झाले की आलं की जेवणाचं जवळजवळ, बोला की आता, संसार सोडायचा का? सोडायचा का? नाही, संसारच करायचा. पण कसा करायचा? महाराज म्हणतात आम्ही सांगतो तसा करा. महिला मंडळींनी काय कर, जास्त असती संसाराची ओढ तुम्हाला, नाही काय काय इकडे लय बाळा बेकार आहे, काही काही लय बेकार. आमच्या सासऱ्याची परिस्थिती लय गरीब आहे, लय गरीब आहे. आमच्या बायकोनं माझ्याच खिशातले 2-4 हजार चोरून नेली, तिकडे जाऊन साडी घेतली, माझ्या बापाने घेतली. तू हा बाप कलेक्टर आहे म्हणजे चोरटे लय बायाचा प्रयोग काय सांगतात तुम्हाला, ते मयावर घेऊन तुमचं सांगितलं ही ध्यानात ठेवा. असं झालं का नाही? इकडे बघा, लक्ष द्या. मुद्दा एवढाच आहे आपला की पक्षी अंगणात उतरतात आणि उद्याची अपेक्षा न धरता तिथून निघून जातात. संसार कसा करायचा? आता दृष्टांत बघा, पक्षी अंगणी उतरते, पक्षी अंगणात उतरतात, बरोबर आहे का नाही? उतरतात. जुना काळ होता, जुन्या काळातली पद्धत आहे ना, पक्षी अंगणात उतरायचे आणि पक्षी अंगणात उतरले की मग ती काय धान्य वाळू घातलेलं असायचं, मात्र काय वाळू घातलं असायचं, मात्र वाळू घातलेलं, चिमण्याचा थवा यायचा, ते खायचे, बरोबर आहे का नाही? आणि ते धान्य खाल्लं की मग नदीजवळ असायचे, तिथं जाऊन जायचे, पाणी प्यायचे, झाडाखाली आराम करायचे, पुन्हा 4 वाजता यायचे, लाईट लाईट नाश्ता करायचे, पुन्हा थोडा आराम करायचे, जाताना पायली पायली धान्य पाठीवर टाकायचे आणि आपापल्या खोप्यात निघून जायचे. बरोबर का? बोला की बरोबर आहे का? नाही. पक्षी अंगणात उतरायचे, उद्याची अपेक्षा न धरता तिथून निघून जायचे. ऐकायला का नाही ऐकायला? तसं एकच आहे, संसार जरूर करायचा, पण काय धरायची नाही त्याची अपेक्षा. जास्त दुःख जर कोण देत असेल तर अपेक्षा देते. कोण दुःख देत? अपेक्षा. लय दुःख आहे ना महाराज, त्याच्यात का कमी दुःख आहे का? हे बघा, प्लॅनिंग निश्चित करायचं उद्या काय करायचे, पण त्याची आशा धरायची नाही, कारण त्याची गॅरंटी का सांगा बरं आशा पूर्ण होईल म्हणून? काही गॅरंटी नाही. लय दुःख देते अपेक्षा महाराज, त्याच्यामुळं अपेक्षा धरून जगायचंच नाही. महिलांना सांगतो, आपल्या नवऱ्याने 500 रुपयाची साडी आणली ना, नटू नटू तीच घालायची. शेजारणीची 2000ची बघून रुसून बसायचं नाही, कारण रुसल्यावर 2000ची बी मिळत नाही आणि 500च्या साडीतला आनंद निघून जातो. त्याच्यामुळे आहे त्या गोष्टीमध्ये समाधान माना, नाही त्याचं दुःख करत बसू नका. कशाला दुःख करायचं नाही तर आपल्या माणसाला काय, आपल्या माणसाचे पोटच भरत नाही महाराज, नाही बरोबर, पोटच भरत नाही. कैलास भाऊ तुम्हाला सांगतो, एक जणाला 10 किलो सोन्याचा हंडा सापडला. किती किलो? बोला पटकन बोला, किती किलो? माझा ऐकायचा प्रॉब्लेम आहे, मोठे बोलत आहे. किती किलो? 10 किलो सोन्याचा हंडा सापडला. आणि त्याला भेटायला गेलो, म्हणलं एवढा मोठा श्रीमंत माणूस झाला, असा बसला होता.
आता नीट आहे का 4G असते माझे सगळे. ती मी म्हणलं अण्णा काय झालं, 10 किलो सोनं सापडलं, माणूस तर उड्या हाणीन ना. काय म्हणला महाराज, म्हणलं झालं काय, नेला काय कोणी? काय म्हणलं, म्हणलं मग अडचण काय? त्या हांड्यावर काय लिहिलेले बघा ना. म्हणलं काय लिहिले, हा हांडा 9व्या क्रमांकाचा आहे. म्हणजे मग तुला काय टेन्शन, 8 कुणी नेले असेल. अरे तुला काय करायचंय त्याच्यावरून, तुला 9वा मिळाला नाही. आलं का लक्षात, आलं का तुमच्या? बोला बोला की आलं का लक्षात? काय होतंय, अपेक्षा दुःख देते माणसाला. काय दुःख देते? अपेक्षा. त्याच्यामुळे जे आहे त्याचे समाधान मानायचं. नाही तरी काय, कोण आहे आपण जागीरदार आहेत का? एका साधूकडे एक माणूस गेला, राजा गेला. राजा गेल्याच्या नंतर त्या राजा तिथे गेला, राजा त्या साधून समाधी लावली होती. ते म्हणला, ओ पाणी आहे का, पाणी? हे बोललंच नाही. पाणी आहे का? बोललंच नाही. एवढा वेळ झालं की ते राजा म्हणला, मला ओळखीत नाही तुम्ही. हा राजा मी राजा या नगरीचा राजा. ते साधून डोळे उघडले. साधू म्हणले, राजा जोपर्यंत प्रजा तोपर्यंत तू राजा, प्रजा संपल्यावर तू कोण? बरोबर का चुकीचं? राजा मी थोडं कीर्तन ऐकण्यातला होता, ते म्हणला खरं आहे की हे. ते पुन्हा डबल बदलला. ते म्हणला महाराज आपल्याकडे काय पैसा आहे, मी श्रीमंत आहे. महाराज म्हणजे जोपर्यंत पैसा तोपर्यंत तू, पैसा संपल्यावर तू कोण? चमकलं जरा, म्हणला खरं आहे की, खरंच आहे, कसं आहे, खरं आहे की. पुन्हा.